नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aadhunik Sheti Tantra मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, बायर कंपनीचं अँम्बिशन हे एक प्लांट ग्रोथ प्रमोटर आहे, ज्यामध्ये 3 संतुलित सेंद्रिय घटक आहेत, जसे की अमिनो ॲसिड, फुलविक ॲसिड आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स. हे झाडांच्या वाढीस, फुले आणि फळांची संख्या वाढवते आणि जैविक व अजैविक ताणांना प्रतिकार करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अँम्बिशन या PGR बद्दल माहिती घेऊयात. शेतकरी मित्रांनो, अँम्बिशन हे PGR वनस्पतींतील सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता भरून काढते व पीक उत्पादन वाढवते. पिकांमध्ये वापरले जाणारे अँम्बिशन हे सर्वोत्तम PGR आहे. अँम्बिशन हे पिकांसाठी संरक्षण एन्झाईम सक्रिय करते, ज्यामुळे पिकाची अजैविक तणावाची सहनशीलता वाढते आणि पीक मजबूत होते. अँम्बिशनमध्ये अमिनो ॲसिड, फुलविक ॲसिड आणि मायक्रोन्यूट्रिएंट्सचे मिश्रण आहे, जे वनस्पतींच्या वाढीस तसेच नवीन फुटवे, फुले आणि फळे तसेच पीक उत्पादनास प्रोत्साहन देतात. हे पिकाचे शोषण सुधारते, पिकांना त्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक घटक प्रदान करते. त्यामुळे फुलांची व फळांची संख्या वाढते आणि त्यामुळे प्रति एकर उत्पादन वाढते. पिकाच्या वाढीच्या व फुल आणि फळांच्या अवस्थेत याचा वापर करावा. अँम्बिशन हे PGR कापूस, सोयाबीन, टोमॅटो, मिरची, भुईमूग अशा सर्वच पिकांसाठी वापरता येते. 2 मिली प्रति लिटर, 30 मिली प्रति 15 लिटर पंप आणि 300 मिली प्रति एकर फवारणीसाठी अँम्बिशनचा वापर करावा. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे अँम्बिशन हे PGR पिकांचा सर्वांगीण विकास करते. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी Aadhunik Sheti Tantra या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.